दोन जुळ्या मुलींना त्यांच्या राहत्या घरातून फूस लावून पळवून नेल्याची घटना मंगळवारी 5 मार्चला दुपारी केडगाव उपनगरात घडली. दोघी मुली अल्पवयीन असून त्यांचा शोध न लागल्याने नातेवाईकांनी रात्री कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी कुटुंबासह केडगाव उपनगरात राहतात. ते मंगळवारी सकाळी व्यवसायाच्या कामानिमित्ताने घराबाहेर गेले, त्यावेळी त्यांच्या दोन्ही मुली, आई, पत्नी आणि मुलगा सर्वजण घरीच होते. ते दुपारी घरी आले असता दोन्ही मुली घरात नसल्याचे दिसून आले. फिर्यादी आणि नातेवाईकांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, पण त्या सापडल्या नाहीत. त्यानंतर फिर्यादी आणि नातेवाईकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला असून पोलीस मुलींचा शोध घेत आहेत. पोलीस अंमलदार SR लगड अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.